राजकीय सत्ता म्हणजे फक्त पद आणि प्रतिष्ठा नाही, ती सामाजिक परिवर्तनाचं साधन आहे. ही सत्ता समाजाच्या भल्यासाठी वापरणं गरजेचं आहे. JaiBhim मित्रांनो, मी ranitupe. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अजून एक प्रेरणादायी विचार जाणून घेऊया.
बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, राजकीय सत्ता हवी ती शौकासाठी नाही तर समाज परिवर्तनासाठी. कारण सत्ता ही समाज घडवूही शकते आणि तोडूही शकते. इतिहास बघा, जिथे चांगल्या नेत्यांकडे सत्ता होती तिथे समाज सुधारला आणि जिथे सत्तेचा गैरवापर झाला तिथे अन्याय वाढला. जर राजकारण स्वच्छ आणि जबाबदारीनं केलं तर शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या गोष्टी सुधरू शकतात. जर सत्ताधारी लोक फक्त स्वतःसाठी काम करत असतील आणि समाजाचा विचार करत नसतील तर ही सत्ता निरुपयोगी आहे. म्हणूनच लोकांनी जागरूक व्हायला हवं, चांगल्या नेत्यांना पाठिंबा द्यायला हवा आणि सत्ता सामाजिक परिवर्तनासाठी वापरली गेली पाहिजे.
राजकीय सत्ता समाज बदलण्यासाठी असते, व्यक्तिगत फायद्यासाठी नाही. तुमच्या मते आजच्या राजकारणात कोणता सर्वात मोठा बदल आवश्यक आहे? कमेंटमध्ये सांगा. आणि हो, असेच बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. JaiBhim.